कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रीवर्धन तालुक्यात दीड दिवसांच्या गणरायाला भावपूर्ण निरोप. श्रीवर्धन तालुक्यात गणेश चतुर्थीनिमित्त एकूण 2260 दीड दिवसांचे गणपती बाप्पा स्थापित करण्यात आले होते. आज मंगळमय वातावरणात आणि भावपूर्ण जल्लोषात या गणरायांना तालुक्यातील अरबी समुद्रात तसेच खेडोपाड्यांतील नद्यांमध्ये विसर्जन करून निरोप देण्यात आला. श्रीवर्धन शहरातील गणेश विसर्जनासाठी समुद्रालगत नगरपालिकेच्या वतीने स्वागत व्यवस्था तसेच निर्माल्य विसर्जनासाठी विशेष सोय करण्यात आली होती. समुद्राला उधाण असल्याने विसर्जनाच्या ठिकाणी भाविकांच्या सुरक्षेसाठी जीवरक्षक बंड्या आगरकर आणि रुची बोरकर स्वतः उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे आणि पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. केके न्यूजसाठी प्रतिनिधी विजयगिरी, श्रीवर्धन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.